रामकृष्ण हरी मनमन्य गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. परिक्रम्यातील आम्ही रमपुराहून पुढे आल्यानंतर इथं सप्तऋषी च्या रूपाने इथं 7 झाडे आहेत आणि त्या झाडांच्या रूपाने सप्तऋषी इथं तपश्चर्यासाठी असा आख्यायिका आहे. आणि इथं कृष्ण भगवान यांचे सुद्धा चरण उमटलेले आहेत. हे इथं आपण आता चरण दर्शन घेऊया. हे पहा, हे कृष्ण भगवानांचं चरण आहे. अशी ही आख्यायिका इथं मस्त सगळं हे तयार केलेलं आहे. जय भगवान. हे पहा, हे चरणचं दर्शन घेऊया आपण. ठसे उमटलेले आहेत. जय भगवान कृष्ण. आणि हे इकडे सप्तऋषी झाडांच्या रूपात बसलेले आहेत. हे पहा, हे इथं 2 आहेत, हा इथं एक आहे, हा इकडे एक आहे आणि तिकडे 3 आहेत. असे 7 खूप मोठी मोठी झाडं आहेत. हे पहा, हे 1 2 3 4 5 6 आणि 7, तिथं 3 आहेत एकाजवळ. ते इथून जरासं दिसायला हे होतं. रामकृष्ण हरी. आणि सगळे परिक्रमावासींनी इथं दर्शन घेतलेलं आहे. किती देखावा सुंदर आहे. नर्मदा मैयाकडे बघितल्यानंतर आनंदी आनंद. इथं थोडीशी वेगाने नर्मदा मैया वाहत आहे. चला, रामकृष्ण हरी, नर्मदे हर.